अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली आहेस, म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश आला आहे. तेव्हा बाळा, हा अद्भुत संदेश दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत स्वामी आज्ञा समजून शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. बाळा, ज्या शत्रूने तुला आजपर्यंत खूप दुःख दिले, यातना दिल्या, खूप काही सहन करायला लावले, खूप काही भोग दिले, पण आता या त्रासातून, या सर्व काही तुझ्या पाठीमागे लागलेल्या पनवतीतून, या तुझ्या विश्वासघातकी लोकांपासून तुला दूर करणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर जर आला आहे, या संदेशाने जर तुझी निवड केली आहे, तर बाळा शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी स्वामी आज्ञा समज. स्वामी म्हणतात, बाळा आता या क्षणापासून तुझ्या आयुष्यातील ते दुःख, वेदना, सर्व काही त्रास आम्ही संपुष्टात आणला आहे. त्या शत्रूंपासून तुझी सुटका केली आहे, त्यांना तुझ्या आयुष्यातून आता खूप दूर केले आहे. हो बाळा, आता निश्चिंत राहा. आता त्या सर्व काही आनंदाच्या क्षणासाठी तयार हो. बाळा, आता तुझ्या आयुष्यात सर्व दुःखाचा काळ संपून सुखाचा काळ तुझी वाट पाहत आहे. हो बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये सुख, वैभव, आनंद आता घेण्यासाठी तयार राहा. कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप काही कष्ट करूनही मनासारखे यश प्राप्त नाही झाले. खूप काही मनामध्ये इच्छा असूनही खूप काही इच्छा अपुऱ्या राहिल्या आहेत. पण बाळा, आता वेळ आली आहे त्या सर्व काही तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होण्याची. तुझ्या आयुष्यातील जी काही तुझी स्वप्ने आहेत, मग ती तुझी स्वतःची असेल, तुझ्या कुटुंबाबद्दल असतील किंवा तुझ्या मुलांसाठी असतील. हो बाळा, आता हे सर्व पूर्ण होण्याची वेळ आली आहे. तू तयार आहेस ना हे सर्व घेण्यासाठी? कारण तुम्ही आजपर्यंत खूप कष्ट केले, खूप मेहनत घेतली, पण तुम्हाला तुमच्या मनासारखे यश प्राप्त नाही झाले. मग ते तुमचे आर्थिक नुकसान असो, तुमच्या मनातील एखादी खूप मोठी योजना असो किंवा तुमच्या आयुष्यातील एखादा आनंद असो, सर्व कार्यांमध्ये तुम्हाला या शत्रूंनी वेळोवेळी मागे खेचून घेतले आहे. प्रत्येक कार्यामध्ये तुम्ही पुढे जाऊन तुमची प्रगती होऊ नये असेच त्यांना नेहमी वाटत आहे.
पण बाळा, यापुढे नाही. आता त्यांचा सामना या ब्रह्मांडाच्या शक्तीशी आहे. मग त्यांचे सर्व कार्य आता निरर्थक ठरतील. ते जे काही तुझ्या बाबतीत करायला जातील सर्व काही त्यांच्यावरतीच फिरेल. म्हणूनच तू निश्चिंत राहा. जे काही कार्य हाती घेतले आहेस त्यामध्ये आता यश प्राप्त झाल्याशिवाय माघार घेऊ नको. बाळा, प्रयत्न करत राहा, कारण प्रत्येक कार्याला जर प्रयत्नांची जोड असेल तर ते कार्य तुला अशक्य ते शक्य होऊन जाईल. बाकी सर्व काही आम्ही पाहत आहोत. तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली तुझ्याबरोबर निरंतर आहे. हो बाळा, आमचे दिव्य आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींचे हे बोल नेहमी स्मरण ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी निरपेक्ष भक्ती पाहून आम्ही खूप प्रसन्न झालो आहोत. तुझ्यावरती कितीही संकट आली, दुःख आली तरीही तू आमची भक्ती करणे सोडत नाही, कारण तुझा तसा आमच्यावरती जो प्रचंड विश्वास आहे आणि त्याच विश्वासाचे उत्तर वेळोवेळी द्यायला ही स्वामी माऊली तुझ्या समोर येते. बाळा, आज स्वामी माऊलींचे रूप पाहून तुझे मन आनंदित होणार आहे, कारण प्रत्येक वेळी स्वामी आई म्हणून तुम्ही जी आम्हाला साथ घालता त्याच वेळी आम्हाला त्याच रूपामध्ये तुमच्या समोर यावे लागते. कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने माझी भक्ती करत खूप काही दुःख झेलले आहे, खूप काही यातना आणि संकटांचा सामना केला आहे. पण बाळा, हे सर्व तू आमच्यासमोर कधीही बोलून दाखवले नाही. पण तुला माहीत नाही, तू काहीही न बोलताही आम्ही सर्व काही समजून जातो. बाळा, कोणासमोरही तुझे दुःख व्यक्त करण्याची गरज नाही, कारण हे विश्वासघातकी लोक तुझे दुःख तुझ्या तोंडावरती ऐकून घेतील आणि माघारी तुझ्या याच दुःखाची चेष्टा होईल आणि दूर राहून तुझी मजा बघितली जाईल. म्हणून बाळा, कितीही दुःख असो, कितीही संकटे असो, कितीही तुझ्या मनाला यातना असो, पण याचे स्मरण ठेव की तुझ्या पाठीशी ही निरंतर स्वामी शक्ती आहे, ही स्वामी माऊली आहे आणि या स्वामी माऊलींचे आशीर्वाद आणि प्रेम आहे. मग तुला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. बाळा, आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहेत. तुझा विश्वास आहे ना? स्वामी भक्तांनो, तुमचाही विश्वास आहे ना? तर कमेंट बॉक्समध्ये होय माझा स्वामी शक्तीवर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी म्हणतात, बाळा, गेले ते भूतकाळाचे दिवस, आता त्या कटू आठवणी परत परत तुझ्या आयुष्यात नको. आता यापुढे वर्तमान काळ जो तुझ्या समोर सुंदर आम्ही आणून दिला आहे, आता त्यामध्ये तुला जे काही तुझ्या आयुष्यामध्ये यश प्राप्त करायचे आहे, जे काही सुंदर कार्य करायचे आहे, ते आता सकारात्मक विचाराने करण्यास सुरुवात कर. आमच्यावरती पूर्ण विश्वास ठेवून, मनातील संयम जागा ठेवून आणि आत्मविश्वासाने प्रत्येक कार्याला सुरुवात करून तर पहा. आणि तुला यश प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी म्हणतात, बाळा, आता तो तुझा विजयाचा दिवस जवळ आला आहे. तुझा विजय आम्ही निश्चित केला आहे. तेव्हा बाळा, निशंक मनाने जर मैदानात उतरला आहेस तर तुला जिंकूनच परत यायचे आहे. हो बाळा, कारण माझा स्वामीप्रिय बाळ कोणत्याही गोष्टीला, कितीही बिकट परिस्थितीला हरणारा नाही, डगमगणारा नाही, रडणारा नाही. कारण तो इतका मनाने खंबीर झाला आहे. प्रत्येक संकटाचा सामना त्याने आजपर्यंत जिद्दीने केला आहे, आमच्यावरती पूर्ण विश्वास ठेवून केला आहे. आणि म्हणूनच आम्हाला पूर्ण तुमच्यावरती विश्वास आहे की तुम्ही कुठल्याही कार्यामध्ये या लोकांना घाबरून माघार घेणार नाहीत. सर्व कार्य तुमच्या हातून आता निरपेक्ष होणार आहे आणि त्या कार्यामध्ये तुम्हाला तुमच्या मनासारखे यश प्राप्त होणार आहे. हो बाळा, बेहू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता आनंदाचे दिवस, सुखाचे दिवस, वैभवाचे दिवस तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहेत. फक्त हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार हो. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहात? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.